नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आहे संक्रांत. आज उष्णता थोडी थोडी वाढत जाते, दिवस मोठा होत चालतो. थंडीमध्ये तीळ हे उष्ण असतात आणि त्यामुळं तीळ आणि गूळ देऊन थंडीची उष्णता कमी करण्यासाठी हे खाद्यपदार्थ दिले जातात. एकमेकांमध्ये गोडी वाढवण्यासाठी भांडण तंटा आजच्या दिवशी करू नये, कोणाला वाईट शब्द बोलू नयेत. अशा पद्धतीने संक्रांतीमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो. तिळा सवासणं हळदी कुंकाचा वाण देऊन एकमेकींना भेटवस्तू देतात आणि हा सण साजरा करतात. वंशामध्ये बोरं, ऊस, ज्वारीची कणसे, हरभरा, ऊस इत्यादी कट करून ज्या ह्या नवीन पिकं येतात ती देवाला वाहिले जातात, मग देवाला वाहिली जातात आणि सवासणी एकमेकांना त्याने पूजा करतात. अशा पद्धतीने संक्रांत हा सण साजरा केला जातो. तरी संक्रांतीचं नवीन वस्त्र, स्त्रिया नवीन साड्या वगैरे घालतात आणि मंदिरामध्ये जाऊन देवाला व ह्या वंशाने ओवसतात. गाडगे असतात ते घट असतात, त्याच्यामध्ये देखील तो ववसा घेऊन जातात. मातीचं भांडे असतात गाडग्या टाईप, त्यामध्ये अशा पद्धतीने संक्रांत हा सण साजरा केला जातो. आज संक्रांतीनंतर दिवस हा मोठा होत जातो. संक्रांतीच्या आधी दिवस बारीक आणि रात्र मोठी असते. अशा पद्धतीने दिवस हा असतो. संक्रांतीनंतर तिळा तिळाना दिवस मोठा होत जातो आणि उष्णतेचं चटका देखील वाढू लागतो. आज आपण बोलूयात पैशाविषयी. तर गरिबांकडं पैसाच नसतो आणि त्यांना त्यांच्या रोजच्या दैनंदिन गरजा या पूर्ण करणं अवघड जातं. ते काबाड कष्ट करून पैसा मिळवतात आणि त्यांच्या गरजा पूर्ण करतात.
गरजा काही पूर्ण होतात, सगळ्यांच्या काही सगळ्या गरजा पूर्ण होतात, तर काहींच्या काही गरजा पूर्ण होत नाहीत. श्रीमंतांचे वेगळे डोकेदुखी असतात, त्यांना पैसा भरपूर असतो, त्या पैशाचं करावं काय, कुणाला वाटावा. लोक पैशाला चांगलं म्हणतात की आपल्याला चांगलं म्हणतात हे त्यांना कळतच नसतं. अशा पद्धतीने त्यांचं पैसा असला तरी त्यांचे संतती ह्या बिघडल्या जातात पैशामुळं. त्यांना व्यसनी लागतात आणि ते बिघडतात. काम नसतं आणि पैशाचं भरपूर असतो, त्यामुळं त्यांच्या संतती ह्या बिघडतात. त्यांना योग्य पद्धतीने पैशाचं विनियोग करणं जमतं, काहींना नाही जमत. शेतकऱ्यांना शेती करताना पिकाचं योग्य पद्धतीने वाळवून व्यापाऱ्यांना देणं गरजेचं असतं. ते नाही वाळवलं तर त्यांना परत ते वाळवण्यासाठी धान्य माघारी पाठवलं जातं. अशा पद्धतीने शेती व्यवसायामध्ये कार्य चाललं असतं. Upyogi mahiti चॅनलवर विविध व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये पैसा इन्व्हेस्ट करताना हातावर कोणत्या रेषा असाव्यात आणि कोणत्या रेषा नस नसाव्यात, जेणेकरून आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू नये. हातावर आडव्या रेषा असतील या मंगळ रेषेपासून, म्हणजे जीवन रेषा अंगठ्याला पूर्ण गोलाकार होऊन त्याच्या शेजारी एक रेषा असते, तिथून जर एखादी रेषा या जीवन रेषेला कट करून पुढं गेलेली असेल, अशा वेळेस पैशाचं नुकसान हे होत असतं आणि त्रास हा सहन करावा लागत असतो. तसंच जीवन रेषेला वरती जाणाऱ्या रेषा असतील अशा वरती बोटाकडे, तर अशा वेळेस शेअर मार्केटमध्ये किंवा पैशाचं आर्थिक उन्नती होण्याची शक्यताही असते.
तसंच मासा चिन्ह असेल हातावर कुठेही, तिथं देखील तुम्हाला पैसा आणि प्रॉपर्टी मिळण्याची चिन्ह असतात. तर मासा चिन्ह हा मोठा असेल, मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा होत असतो आणि जर लहान असेल तर लहान प्रमाणात आर्थिक फायदा तुमचा होत असतो. कोणत्या पर्वतावर आहे त्यानुसार तुम्हाला त्या क्षेत्रातून पैसा किंवा मानसन्मान आणि यश प्रसिद्धी मिळत असते. करंगळीचं खालचं बोट असतं बुधाचं, तिथं जर मासा चिन्ह असेल तर वाणीच्या क्षेत्रातून तुम्हाला पैसा हा मिळत असतो. त्याच्या शेजारचं बोट आहे हे अनामिका, त्याच्या खाली जर मासा असेल तर तुम्हाला शासक पद्धतीने सूर्य हा राजा प्रधान आहे, त्या पद्धतीने तुम्हाला काहीतरी प्रधान तत्वावर काम करून तुम्हाला पैसे मिळत असतील. त्याच्या शेजारचं बोट म्हणजे मधलं बोट हे शनीचं बोट आहे. त्याच्या खालच्या पर्वतावर जर मासा आहे असेल तर हे न्यायाचं बोट आहे. शनी म्हणजे न्याय आहे. तर अशा क्षेत्रातून तुम्हाला आणि जमिनी म्हणजेच जमिनीखाली मिळणारं खनिज किंवा शेती अशा माध्यमातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. गुरुचं बोट म्हणजे हे शिक्षक गुरुच्या स्थानी असतं, म्हणजे पहिलं अंगठ्या शेजारचं बोट तुम्हाला शिक्षणाच्या किंवा विद्या देण्याच्या माध्यमातून पैसा हा येत असतो. त्यानंतर अंगठ्याखालचा पर्वत, त्याच्यावर जर मासा असेल तर तो शुक्रचा पर्वत आहे. तुम्हाला लक्झरियस जीवन म्हणजे सौंदर्य प्रसाधने, कपडे लत्ता, लक्झरियस जीवनमध्ये मध्ये च्या माध्यमातून तुम्हाला पैसा हा मिळत असतो. त्याच्यामध्ये मध्यभागी गोलगट भागामध्ये जर मासा असेल तर तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. तो राहूचा पर्वत आहे आणि राहूच्या शेजारीच इकडं अंगठा आणि ह्या पहिल्या बोटाच्या तिथं जो गोल आहे इथं म्हणजे तो आहे मंगळाचा पर्वत. आणि इकडं देखील करंगळी आणि चंद्र पर्वत खालचा म्हणजे एकदम खाली मनगटाला चिटकून आणि त्याच्यावरती थोडा भाग आहे, दोन रेषा गेलेल्या आहेत आणि तो रिकामा भाग आहे, त्याला मंगळाचा पर्वत म्हणतात. दोन दोन मंगळ असतात, तिथं जर मासा असेल तर भूमी संदर्भात तुम्हाला लाभ होतो. खनिज तेल.
त्याच्या खाली आहे चंद्रपर्वत. चंद्रपर्वतावर जर मासा असेल तर तुम्हाला कविता, बाहेरच्या लोकांकडून, परदेशातून पैशाचा लाभ होऊ शकतो. तसंच केतूचा पर्वत म्हणजे मनगटाला चिटकून हा खोलगा आहे, त्याला केतूचा पर्वत म्हणतात. तिथं मासा असेल तर तो मोक्ष प्राप्त करून देतो तुम्हाला आणि तुम्ही ह्या जन्मात मोक्षप्राप्ती करण्यासाठी आलेला असतात. तुम्हाला संतती असेल तर ती संतती चांगलं तुम्हाला सुख देऊ शकते. अशा पद्धतीने तिथं मासा असतो आणि तो मासा तुम्हाला ज्या पर्वताकडे तो मासा बघत असेल त्या क्षेत्रातून तुम्हाला लाभ हा होत असतो. केतूचा मासा हा खूप पैसा देतो आणि अचानक पैसा देतो, केतूचा आणि राहूचा मासा. पण तुम्ही चांगल्या कार्यातून तो पैसा कमवलेला असेल तर तो टिकतो आणि वाईट माध्यमातून जर कमवलेला असतो तो पैसा तुम्हाला जातो. अशा पद्धतीतून तुम्ही पैसा कोणत्या माध्यमातून तुमच्याकडे येत आहे त्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळं चांगल्या माध्यमातूनच पैसा कमवणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली उपयोगी माहिती चॅनलवरची ते कमेंट करून नक्की कळवावं आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळण्यासाठी सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या एका इंटरेस्टिंग विषयामध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळे मजेत राहा. आणि हा चॅनल माझा नाही तर तुमचा सगळ्यांचा आहे, तर त्याला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. पुन्हा एकदा धन्यवाद.